पर्यावरणपूरक गणपती, वटवृक्षात साकारला गणपती. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील कुरूंदा सह्याद्री देवराई टेकाई गडावर दरवर्षी झाडाचा गणपती ही संकल्पना राबवत झाडांमध्ये देव आहे म्हणत गावकऱ्यांच्या वतीने झाडातील गणपती व पर्यावरण पूरक गणपतीची मूर्ती साकारली. यावर्षी नारळाच्या पात्यापासून व नारळातून संपूर्ण मूर्ती बनवण्यात आली. गणपती मूर्ती बघण्यासाठी अनेक ठिकाणाहून भाविक येतात. भाविकांना देखील या ठिकाणी प्रसादाच्या रूपात एक झाड भेट दिलं जातं. तर प्रसाद न आणता एक झाडच घेऊन या व झाडांची यथोचित जोपासना करा असा संकल्प दिला जातोय. पर्यावरण प्रेमी, वृक्षप्रेमी म्हणून या गावाची मोठी ओळख निर्माण झाली आहे. बाहेर जिल्ह्यातील भाविक देखील मोठ्या प्रमाणात दर्शनाला येतात. या टेकाई देवीच्या मंदिर परिसरात तब्बल दीडशे एकरांवर वृक्षाची लागवड केली आहे. तब्बल तीस ते पस्तीस हजार वृक्ष या गडावर लावून त्याची जोपासना केली जात आहे.
माननीय श्री सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री देवराई टोकाईगड फाउंडेशन हे नेहमीच काम करते. सयाजीराव शिंदे यांचं नेहमीच वर्षातून दोन तीन वेळा या सह्याद्री देवराई टोकाईगडाला भेट असते. त्या माध्यमातूनच आम्ही गणेशोत्सव एक मागील पाच वर्षापासून साजरा करत असतो. दरवर्षी वेगळ्या वेगळ्या झाडातून आम्ही गणपतीची मूर्ती साकारत असतो. सुरुवातीच्या वर्षी आम्ही एका लाकडाच्या खोडातून मूर्ती साकारली होती, लिंबाच्या झाडाखाली त्याचं विराजमान केलं होतं त्यांना. दुसरी कदंबाच्या झाडाखाली झाडामध्ये आम्ही गणपतीची मूर्ती साकारली होती. तिसरं ग तिसरं पुन्हा कडुलिंबाच्या झाडामध्ये आम्ही मूर्ती साकारली होती. आणि यावर्षी वडाच्या झाडाखाली नारळाच्या पाला पाचोळा, नारळाची फांदी, नारळ, नारळाची दोरी यापासून आम्ही मूर्ती साकारलेली आहे. ही पूर्ण मूर्ती पर्यावरणपूरक आहे आणि याच्यातून एक सामाजिक संदेश जावा यासाठी प्रत्येक भक्ताकडून आम्ही रोपं वाहण्याचं आम्ही आवाहन करतो आणि रोपं वाह नाही वाहिले तर त्यांना प्रसाद म्हणून रोपच देतो आणि ते रोप इथं लावायची विनंती करतो. इथं जर नाही लावलं तर त्यांना शेतात लावण्याची विनंती करतो. असं असं करत आम्ही प्रत्येक भाविकाला एक रोप देत असतो प्रसाद म्हणून आणि त्यातून हा पर्यावरणपूरक संदेश देण्याचं काम सह्याद्री देवराई टोकाईगड करत असते.
आपण सध्या आहोत सह्याद्री देवराई टोकाईगड कुरुंदा ह्या ठिकाणी. या ठिकाणाहून गेल्या जवळपास दहा वर्षापासून आम्ही ये जा करत असतो. ह्या ठिकाणी म्हणजे ह्या पहिले एकही वृक्षाचं लागवड केलेली नव्हती, पण ह्या पाच वर्षामध्ये ह्या ठिकाणी जवळपास तीस हजार वृक्षाची लागवड करण्यात आलेली आहे आणि त्याचं संगोपन सुद्धा चांगल्या रीतीनं करण्यात आलेलं आहे. आणि गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी विशेष वेगवेगळ्या वृक्षामध्ये विशिष्ट अशा वृक्षाची गणेशाची स्थापना केलेली आप आपण पाहतो.